आम्ही काय म्हणतोय लग्न आमच्या बरोबर कोण सामील असतोय आम्ही पण ज्याच्यात आम्ही काय रोखी मागणी करतोय की विषय आपल्या एकडाबाळासाठी चांगला नाही फक्त खासदार म्हणून नाही एका मुलाचा एका मुलीचा बाप म्हणून सुद्धा ही जबाबदारी आहे की अशा विषयाला वेळीच फायदा असला पाहिजे आता याच्यात राजकारण कुठं आलं जी लोक ड्रग विक्री करत होती ज्या लोकांनी ड्रग्जचं व्यसन केलं ती लोक श्याव झाली आणि जी त्याच्यावर बंद व्हावं म्हणून प्रामाणिक प्रयत्न करते ती जोर झाली का आणि मंत्री महोदय मला सांगायचे त्या ड्रगच्या प्रकरणात इन्वॉल्व्ह असणारा माणूस प्रेस कॉन्फरन्स घेत आहे आणि आमचा बाप काढत तर आमच्या बापानं दूध विकलं काय दूध विकलं आहे का दूध विकलं काय ड्रग्ज तर नाही विकलं कुणाला वाटलं आणि मला कमी पणा नाही माझा बाप दूध विकत होता काय कमी पण मला त्याच्यात आम्ही माना आहे ही परिस्थितीला अटक होत नाही काय प्रकारे राजकारण आम्ही करतोय आज किती दिवस झाले की साहेबांना दोघ भेटलो दो अजून आम्ही जाऊन आंदोलन केलं नाही आणि आज तुम्ही सात राजकारण करतो काय राजकारण आम्हाला साहेब या संदर्भात

जेव्हा पालकमंत्री झालो काही उद्या तुम्हाला दर्शनाला मंदिरात संदीरातून बाहेर आल्यानंतर मला काही विचारांनी तक्रार केली की ड्रग हा हा भयंकर प्रयत्न लोकसारखापासून चाललेला पालकमंत्री म्हणून त्यापूर्वी मी काही लोकपत्रामध्ये आणि काही शाळांच्या माध्यमातून त्या बातम्या ऐकल्या होत्या ज्यावेळेस अगदी कॅबिनेटची बैठक चालू होती त्या बैठकीमध्ये पालकमंत्री म्हणून देश झाल्यानंतर सर्वप्रथम जर सुद्धा मुद्दा घेतला असेल तर कॅबिनेटमध्ये हा मुद्दा घेतला होता की सगळी घरासुद्धा पालकमंत्री आणि ह्या जिल्ह्यामध्ये ऊर्जा भवानी पद्धती पवित्र ठिकाणी तुळजापूर शहरामध्ये घरचा व्यापार मोठ्या प्रमाणात बातम्या येतात हे आपल्या आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला अनुभव मुख्यमंत्र्यांनी त्यानंतर तुम्ही जेव्हा पूजाला आलो तेव्हा तुझा तुला दर्शन केल्यानंतर बाहेर आलो बाहेर आल्यानंतर पूजा सांगितली आणि मी व्यक्तीला सांगितलं की आलो तो काढायला कुणी असेल कुणी पाहायला असेल कुठल्याही पक्षाचा असेल भरे तो माझ्या पक्षाचा असला तरी किती मोर्चा देता त्याला निस्तरा अशा प्रकारच्या सूचना मी आहेत त्यानंतर काही परत उद्याही माझ्याकडे आले की साहेब तुम्ही सूचना दिल्या तर ते खालचे अधिकारी ताबडतोब त्याला मी तो अधिकारी म्हणून उत्तर धापलं तर सांगितलं ड्रग्जमध्ये बिलकुल कॉम्प्रोमाइज नाही नाही जर कुठल्याही पक्षाचा आणि कुठलाही माणूस कुठलीही लढती कुठलाही नेता ह्या पत्रकार असे त्याला निसर्बत करा पूर्ण सरकार आहे मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि त्यानंतर तुमच्या माहिती जाता सांगतो की सातत्याने ज्या ज्या पद्धतीनं उत्तम प्रमाणांमध्ये येतात त्या ज्या पद्धतीनं एखादी सगळ्या आल्या आणि किती आरोपी पकडले कुठल्या आरोपीवर कुठला कलम दाखले त्यानंतर किती आरोपींना आता काय काय झालेलं आहे त्यांना बेल अप्लिकेशन झालेलं आहे का एस मराठी रिजेक्ट झालेले आहेत त्यानंतर त्यांनी बावीस आरोपी सांगितले त्यातले सतरा ते अकरा आरोपी कुठले आहेत त्यांनी देईसाठी चार ते पाच आरोपी कुठले तेही मला सांगितलं आणि त्यानंतर मी कालच एसटीला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे त्यांना असं सोडू नका तो वेळा बेल रिजेक्ट झालेला त्याला आयुष्यभर चित्पत पडलं पाहिजे नाकोनिक डिपार्टमेंटला पत्र द्या आणि कुठल्या ना कुठल्या प्रकरणामध्ये हे अनुभव असतील होतं ताबल आर्टोबिक डिपार्टमेंटनं घ्या अशा मी सूचना दिलेल्या आहेत माझी आपल्याला विनंती आहे पोलिसांचं तपास नाही पोलिसांच्या तपासामध्ये राजकारण आलं येणार नाही जे आरोपी आहेत खूपपर्यंत तर पोलीस बघतील

की त्या पत्रकार परिषद परिषद मध्ये जो आरोपी ड्रस घेत होता त्याचा भाऊ येऊन सांगते कि व्यसन लागलं होतं आणि ते व्यसन सोडवण्यासाठी त्यांच्याच नेत्यानं गुजरातला नाही नाही गुजरातला का कुठं नेलं मला काय म्हणायचं साहेब जर माझ्या कार्यकर्त्याला असं व्यसन लागतं की लक्षात आलं तर माझी जबाबदारी काय निवडणुकीपर्यंत वाट बघायची का